नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सत्रात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, अलीकडेच शिक्षण क्षेत्रातला फार मोठा घोटाळा नागपुरात उघडकीस आला. त्या घोटाळ्यात सामील असणारे अतिशय उच्च पदावरचे अधिकारी आज देखील तुरुंगात आहेत. असं असताना इतरत्र मात्र शिक्षण खात्यातले अधिकारी आजही आपला भ्रष्टाचार करण्यात आणि तो भ्रष्टाचार दडविण्यात मशगूल आहेत. मी वेळोवेळी या भ्रष्टाचारावर प्रकाश झोत टाकला. पुराव्यासहित तक्रारी वरिष्ठांकडे, अतिवरिष्ठांकडे, राज्य शासनाकडे देखील दिल्या. पण ह्या प्रकरणांमध्ये एक साखळीच हा सगळा भ्रष्टाचार दडपण्यासाठी कार्यरत असल्याचे स्पष्ट झाले. नाशिकच्या महानगरपालिकेच्या शिक्षण खात्यातल्या शिक्षणाधिकाऱ्याने तत्कालीन आयुक्त श्रीमान अशोक करंजकर साहेब यांच्या संरक्षणाखाली कसा भ्रष्टाचार केला किंवा ते कसा भ्रष्टाचार करत आहेत याचे स्पष्ट पुरावे मी शिक्षण आयुक्तांकडे दिले, राज्य शासनाकडे दिले. त्यांनी थातुरमातूर काहीतरी पत्रव्यवहार केला. मात्र जेव्हा डोक्यावरनं पाणी जाण्याची परिस्थिती निर्माण झाली तेव्हा बहुधा तत्कालीन आयुक्त अशोक करंजकर यांना वाचवण्यासाठी शासनाने केवळ त्या BT पाटलाचा बळी दिला. अर्थात मुख्य गुन्हेगार हा BT पाटीलच होता. त्याला काय केलं, तात्पुरतं या व्यवस्थेतून दूर केलं. पण झालेल्या भ्रष्टाचाराचे काय, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. आणि असं सर्वीकडे होतं आहे. जळगावच्या जिल्हा परिषद शिक्षण खात्यात TET उत्तीर्ण नसताना शिक्षकांना मान्यता दिल्या याची स्पष्ट माहिती मी राज्य शासनाकडे दिली. झालं काय की ते जे शिक्षणाधिकारी होते ज्यांनी हे गैरप्रकार केला, गैरव्यवहार केला, त्यांच्या इतरत्र बदल्या केल्या. त्या भ्रष्टाचार झालेल्या प्रकरणाचं काय?
असाच प्रकार धुळे जिल्हा परिषदेत. इथले शिक्षणाधिकारी तर असे आहेत महाभाग की केलेल्या गैरप्रकाराची वाच्यता होऊ नये, गैरप्रकार उघडकीस येऊ नये म्हणून या महाभागांनी माहितीच न देण्याची भूमिका घेतली. बरं, यांनी माहिती द्यावी म्हणून यांना मी थेट राज्य माहिती आयोगापर्यंत ओढून आणलं. त्याला लागले 2 ते 3 वर्ष. दुर्दैव पहा, राज्य माहिती आयोगाने आपल्या आदेशात यांना कुठेच माहिती द्या असं म्हटलं नाही आणि अधिकृत माहिती मिळाल्याशिवाय कोणावरही आरोप करायचा नसतो, हे एक महत्त्वाचे सूत्र मी पाळतो. त्यामुळे सर्व मुसळ केरात. तोच प्रकार नंदुरबारचा. नंदुरबारमध्ये देखील बेकायदेशीरपणे शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मान्यता दिली असे स्पष्ट पुरावे असताना देखील राज्य शासनाने काहीही कारवाई केली नाही. म्हणजे हा गैरप्रकार राज्य शासनाला मान्य आहे काय, हा एक मोठा प्रश्न माझ्या मनात आहे. बरं, इतकंच नव्हे, या गैरप्रकारात जे अधिकारी सामील आहेत, ज्यांनी हा गैरप्रकार केला त्यांना खरं तर शिक्षण खात्यात ठेवायलाच नको. मात्र होतं होतं उलटं. याच भ्रष्टांना मोठी मोठी प्रतिष्ठेची पदे दिली जातात. शिक्षणाधिकारी म्हणून ते मिरवतात आणि गैरप्रकार करून देखील आपलं काहीच वाकडं होत नाही. अशा झालेल्या समजामुळे ते पुन्हा गैरप्रकार करतायत. खरं तर नागपूरचं प्रकरण उजेडास आल्यानंतर कुठेतरी या गैरप्रकार करणाऱ्या भ्रष्टांना आळा बसेल असं वाटलं होतं. मात्र आजही तीच परिस्थिती आहे. अहो, मालेगावमध्ये तर शिक्षण मंत्र्यांच्या गावात, मतदारसंघात असाच करोडो रुपयाचा घोटाळा झाला आहे.
आणि तिथले राहणारे स्थानिक रहिवासी असलेले शिक्षण मंत्री दादाजी भुसे हे शिक्षण व्यवस्था सुधरवण्याच्या वल्गना करीत आहेत. त्यांच्या पायाखाली काय जळतं याचं जर त्यांना भान नसेल तर शिक्षण व्यवस्थेचा भट्ट्याबोळ कोणीच थांबवू शकत नाही. ज्यांना शिक्षणाचा गंध नाही, ज्यांचे योग्य असे शिक्षण झालेले नाही, असे उमेदवार जर शिक्षक म्हणून कार्यरत असतील, शासनाकडनं वेतन घेत असतील तर काय होईल? अहो, विद्यार्थ्यांनी जायचं कुठे? असे ठोकळे जर शिक्षक म्हणून वेगवेगळ्या संस्थांमध्ये कार्यरत असतील तर शिक्षण व्यवस्था टिकेल कशी? मी गेल्या 8-10 वर्षापासून ठणाणा करतोय, बोगस शिक्षकांचे पुरावे देखील दिले. धुळ्यातल्या एका संस्थेमध्ये योग्यता नसताना एका शिक्षकाला मान्यता दिली गेली. 8-10 वर्ष झाले तो शिक्षक पूर्ण वेतन घेतोय. याचे सगळे पुरावे मी शिक्षणाधिकाऱ्यापासून शिक्षण मंत्र्यांपर्यंत दिले, त्याचा पाठपुरावा देखील केला. प्रत्येकच स्तरावर मग असं म्हटलं जातं आहे, मान्य आहे, तुमची तक्रार अगदी योग्य आहे, कारवाई करतो आहे, मात्र कारवाई होत नाही. योग्य व्यक्तीला डावलून अयोग्य व्यक्तीला शिक्षक म्हणून मान्यता दिली, याच्यापेक्षा निंदनीय प्रकार काय असेल? हे पटतं देखील सगळ्या स्तरावरच्या अधिकाऱ्यांना. मग त्यावर कारवाई का नाही? काय अडचण आहे कारवाई करायला? एक असं लक्षात येतं की पुरावे आहेत, कायदे नियम आहेत, मात्र त्यांचे पालन होताना दिसत नाही. मग याचे कारण काय? संबंधित व्यक्तींकडून व्यवस्थेतल्या या सगळ्या हरामखोरांनी भरपूर मलिदा लाटला आहे.
परिस्थितीजन्य पुरावा हेच म्हणतो ना. खरं तर त्यामुळे शिक्षण व्यवस्थेतील असे जे भ्रष्ट अधिकारी बसले आहेत यांना शासनाने तात्काळ घरी पाठवावं. अहो, इतर अनेक चांगले उमेदवार, MPSC झालेले उमेदवार आजही बेरोजगार आहेत, त्यांना यांच्या जागी खरं नियुक्ती द्यायला हवी. मात्र यांच्याकडनं मलिदा घेऊन व्यवस्थेतले जे वरिष्ठ आहेत, अगदी शिक्षण आयुक्त, शिक्षण सचिव, शिक्षण मंत्री हे यांच्यावर कारवाई करीतच नाही. थातूर मातूर काहीतरी इकडून तिकडे बदली करता. अहो, दोन दोनदा अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये सापडलेले महाभाग आज शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. ज्याच्यावर बलात्काराचा गुन्हा आहे असा एक महाभाग शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहे. अहो, यात महिला देखील मागे नाही. एका महिलेच्या विरोधात जी उत्तर महाराष्ट्रात आजही शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहे, तिच्या विरोधात तत्कालीन शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी साहेबांनी राज्य शासनाकडे शिक्षण आयुक्तांमार्फत एक अहवाल सादर केला होता की ही महिला अत्यंत भ्रष्ट असा तिचा लौकिक आहे. तिच्या विरोधात शिक्षक आमदारांनी देखील अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत. या महिलेला कोणतेही कार्यकारी पद देऊ नये. पण दैव दुर्विलास पहा, शिक्षण व्यवस्थेचं एकूणच समाजाचे दुर्दैव पहा, ती महिला आजही शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहे. मग आता मिळालेल्या संधीचा गैरफायदा ती महिला घेणार नाही हे कशावरून? हे सगळं समजत असतानाही शिक्षण व्यवस्थेतले जे अतिवरिष्ठ अधिकारी आहेत, जसं आयुक्त शिक्षण, शिक्षण सचिव, शिक्षण मंत्री, हे त्या महिलेला थेट संरक्षण देत आहेत. याचं कारण काय असेल? त्या महिलेकडनं मिळालेला मलिदा. मित्रांनो, अशी गंभीर परिस्थिती आज या शिक्षण व्यवस्थेची झाली आहे. या निमित्ताने मी जो हा व्हिडिओ केला आहे त्या अनुषंगाने आपल्याकडे काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.